मढी येथे रंगपंचमीला भरते कानिफनाथ महाराजांची यात्रा. भटक्यांची पंढरी म्हणून ओळख असलेले अर्थात अठरा पगड समाजाची यात्रा या ठिकाणी भरते. नवनाथांपैकी एक असलेले कानिफनाथ महाराजांच्या यात्रेचा प्रारंभ होळी पेटवून केला जातो. होळीचा मान गोपाळ समाजाला आहे, तर काठीचा मान कैकाडी समाजाकडे आहे. मंदिरासमोर मढीगावची एकच होळी असल्याने होळी फारच मोठी होते. नाथावरील श्रद्धेमुळे लाखो भाविक येथे येतात. हुताशनी पौर्णिमेला ते गुढीपाडवा अशी पंधरा दिवस यात्रा चालते. भाविकांच्या सोयीसाठी अहिल्यानगर आग्रातून यात्रा स्पेशल गाड्या सोडण्यात आल्या आहेत. तिसगाव पाथर्डी रोड पासून मढी सहा किलोमीटर आत असल्यामुळे मढीकडे जाणारा रोड येणाऱ्या जाणाऱ्या वाहनांना कमी पडत असल्यामुळे दिवसभर वाहतूक कोंडी मोठ्या प्रमाणावर होत होती. संपूर्ण मढी गावात जागा मिळेल त्या ठिकाणी जागोजागी वाहने लावण्यात आली होती. यात्रेत अनेक प्रकारची व्यावसायिक दुकाने तर होतेच, पण कानिफनाथ महाराजांचा प्रसिद्ध असा रेवडीचा प्रसाद असल्याने अनेक ठिकाणी हॉटेलच्या मागे रेवडी बनविताना हॉटेल व्यावसायिक दिसून आले. परंपरागत भरणाऱ्या गाढवांच्या बाजारात यांत्रिकीकरणामुळे मंदीचे सावट दिसून आले. एक ते दीड लाखापर्यंत गाढवाची बोली होत होती. पूर्वीपासून चालत आलेली वेगवेगळ्या भटक्या समाजाची जात पंचायत या ठिकाणी होत असते, पण काळाच्या ओघात आता त्याचे प्रमाण कमी झाले आहे. रात्रीचे मनोरंजन व देवाच्या दारात हजेरी लावण्यासाठी अनेक ठिकाणी लोकनाट्य तमाशा मंडळाचे कलावंत यांनी रावड्या टाकलेल्या दिसून आल्या. उन्हाचा पारा मोठ्या प्रमाणात वाढला आहे. त्यातच मोठ्या प्रमाणावर पाण्याचे दुर्भिक्ष जाणवत आहे. यात्रेकरूंच्या पिण्याच्या पाण्याच्या सोयीसाठी राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी त्या काळी बांधलेल्या दगडी बारव आजही सुस्थितीत आहे. एस ट्वेंटी फोर मराठीसाठी रवींद्र लगड, श्रीगोंदा.